नऊ डिसेंबरचा गडचिरोलीचा दौरा हा रद्द करण्यात आलेला आहे. इतर कामांमुळे Amit शहांनी गडचिरोलीचा दौरा रद्द केल्याची माहिती मिळते. तर Amit Shah यांचा नऊ तारखेचा दौरा हा रद्द करण्यात आलेला आहे. नऊ तारखेला Amit Shah हे गडचिरोलीच्या दौऱ्यावरती येणार होते, पण शहांचा हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. तर Amit Shah यांनी आपला गडचिरोलीचा दौरा रद्द केलेला आहे. नऊ डिसेंबरला या ठिकाणी गडचिरोलीमध्ये Amit Shah हे दौऱ्यावरती येणार होते, पण हा दौरा आता रद्द करण्यात आला आहे. काही अन्य कामांमुळे Amit Shah यांनी हा दौरा रद्द केल्याची माहिती समोर येते. आपले प्रतिनिधी आशिष अग्रवाल या क्षणाला फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. आशिष, नेमकं काय कारण सांगितलं जात आहे?
आता जे पाच विधानसभाचे जे निकाल लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे आता Amit Shah जे आहेत ते व्यस्त असल्यामुळे त्यांचा दौरा जो आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे, अशी माहिती आपल्याला खासदार जे आहेत अशोक नेते त्यांनी दिलेली आहे. आणि मुख्य म्हणजे हा जो दौरा आहे तो दुसऱ्यांदा Amit Shah यांचा गडचिरोली दौरा रद्द झालेला आहे. यापूर्वी अठरा नोव्हेंबरला Amit Shah यांचा गडचिरोली दौरा होणार होता, तो तो सुद्धा समोर ढकलण्यात आलेला होता. आता नऊ डिसेंबरला जो नियोजित दौरा होता तो सुद्धा पुढे ढकलण्यात आलेला आहे. विविध विकास कामांचे जे भूमिपूजन आहे त्याकरिता Amit Shah यांचा गडचिरोली दौरा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला होता, परंतु सदर दौरा अजून पुढे ढकलल्यामुळे आता जे विविध पाच विधानसभा क्षेत्राचे जे आता निवडणुकीचे जे निकाल लागलेले आहेत त्यामध्ये Amit Shah व्यस्त असल्यामुळे त्यांचा दौरा पुढे ढकलण्यात आला असल्याची माहिती आपल्याला.
अर्थात आणि त्या पार्श्वभूमीवरती Amit Shah यांचा हा दौरा रद्द करण्यात आला आहे. धन्यवाद आशिष या सविस्तर माहितीसाठी.